श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रियंका, तुमची मैत्रीण Innovative रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो मैत्रिणी, आज मी बनवणार आहे स्पेशल बेत, कारण माझ्याकडे येणार आहे आज पाहुणे, म्हणजे माझी काकू येणार आहे, माझ्या काकूच्या मुली. तर ह्या सगळ्या जेवण करायला माझ्याकडे येणार आहे, तर त्यांच्यासाठी मी आज बनवत आहे स्वयंपाक. तर या ठिकाणी गवाराच्या शेंगाची भाजी, डाळ भाजी मी बनवून घेणार आहे. गवाराच्या शेंगा अगदी कोवळ्या होत्या, त्यामुळे मी कैचीने कट करून घेतलेले आहे. त्यानंतर आमच्या विदर्भामध्ये आम्ही डाळ भाजी कसं बनवतो, पालक जी आहे मी बारीक कट करून घेतो, त्यामध्ये टोमॅटो टाकतो, मिरची टाकतो आणि सोबतच मिक्स डाळी टाकतो आणि कुकरला शिजवून घेतो आणि याला आम्ही डाळभाजी म्हणतो. कोणी त्याला पालकचं वरण देखील म्हणतात. तर आमच्याकडे सप्त्यामध्ये सार्वजनिक जेवणामध्ये किंवा गणपतीचं जेवण वगैरे असतं तशा पद्धतीची डाळभाजी केली जाते आणि खूप टेस्टी अशी डाळभाजी लागते. तशाच पद्धतीची मी आज डाळभाजी बनवून घेणार आहे आणि गोडामध्ये या ठिकाणी बनवणार आहे गुलाबजामुन. तर एका गॅसवर मी डाळभाजीची कुकर मांडलेला आहे, सोबतच गुलाबजामुनसाठी पाक मांडलेला आहे. तर सर्व गुलाबजामुन या ठिकाणी मस्त असे गोल्डन ब्राऊन मी तळून घेणार आहे आणि त्याला पाकामध्ये टाकून देणार आहे. त्यानंतर मी संध्याकाळी जेवण करायला त्याला सांगितलं होतं, 6 वाजले होते. देवाची मी पूजा वगैरे छान करून घेतलेली आहे. पूजा केल्यानंतर घरामध्ये एक प्रकारची पॉझिटिव्ह वाईब अशी निर्माण होते आणि एक प्रकारचं प्रसन्नतेचं वातावरण घरामध्ये निर्माण होते. तर अशा पद्धतीचे मी स्वामींची पूजा या ठिकाणी करून घेतलेली आहे. त्यानंतर स्वयंपाक माझा राहिलेला मी करून घेतलेला आहे आणि या ठिकाणी बघू शकता पाहुणे देखील माझ्या घरी आलेले आहे. तर ही माझी काकू आहे आणि ही माझ्या काकूची मोठी मुलगी, म्हणजे माझ्या काकूला 2 मुली आणि एक मुलगा आहे. तर मित्रांनो मैत्रिणींनो, तर ही व्हिडिओमध्ये दिसत आहे माझ्या काकूच्या मोठ्या मुलीची मुलगी आहे. तर ही जी आहे ती छोटी आहे, छोटी मुलगी आहे. तर जवळपास माझा सगळा स्वयंपाक या ठिकाणी झालेला होता, फक्त पोळ्या आणि वडे बाकी होते. तर मी चण्याच्या डाळीचे या ठिकाणी वडे तयार केलेले आहे. तर त्याची रेसिपी लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जसे हॉटेलमध्ये वडे बनवतात ना कुरकुरीत आणि क्रिस्पी टेस्टी, तशाच पद्धतीचे मी वडे बनवून घेणार आहे. तर तेच वडे मी आज यांच्यासाठी देखील बनवलेले आहे. तर लगेचच तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फक्त वडे करायचे बाकी होते आणि पापड तळायचे बाकी होते आणि राहिले होत्या पोळ्या. तर या दोघी म्हणाल्या, ताई आम्ही तुझी मदत करते. तर या दोघी मिळून मी पोळ्या केलेल्या आणि माझे जे वडे बाकी होते ते मी वडे तयार करून घेतलेले आहे. तर एक जण पोळ्या लाटून देत होती आणि एक जण पोळ्या शेकून देत होती. तर ही जी बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते, तर ही जी खाली बसलेली आहे ना ती माझ्या काकूची मोठी मुलगी आहे. तिच्याबद्दल सांगायचं म्हणजे हिला माझ्या गावामध्येच दिलेलं आहे, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या आतोभावालाच हिला दिलेलं आहे आणि तिचं लग्न मीच जुळवलेलं आहे. ती माझ्या घराजवळ तिचं घर आहे. तर ही माझी काकू आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये यांची मस्त मस्त्या चाललेली आहे आणि ती बघा छोटी किती या व्हिडिओमध्ये खुश दिसत आहे. आणि माझी आजी देखील आली होती, तर ती आता आराम करत आहे, त्यामुळे मी तिला व्हिडिओमध्ये नाही घेतलेला आहे. समोर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवतोच. तशा पद्धतीने सगळा स्वयंपाक आमचा तयार झालेला आहे. आम्ही सगळेजण बसलो जेवण करण्यासाठी. तर ही बघा माझी आजी. तर मी तुम्हाला रिलेशन बी डिटेल मी समजून सांगते. तर ही माझी सख्खी आजी नाही, म्हणजे माझ्या बाबाची सख्खी आई तर नाही, पण माझ्या बाबाची मोठी आई आहे. तर जी माझी सख्खी आजी आहे ती आता ह्या जगामध्ये नाही राहिलेली आहे. तर हे जे काही नाते असे काही नाते असे असतात ना मित्र आणि मैत्रिणी सख्या नात्यापेक्षा कितीतरी पटीने आपल्यासाठी खास असतात.
तर तशाच नात्यापैकी हे माझे नाते आहे. म्हणजे ह्या ज्या मुली आहे ना, माझ्या काकाच्या मुली मी तुम्हाला सांगत आहे, ही माझी काकू, तर माझ्या बाबाच्या मावस भावाच्या या मुली आहे. तर जे माझ्या बाबाचे मावस भाऊ आहे ना, त्यांना मी काका म्हणते. तर सख्या नात्यापेक्षा खूप माझ्यासाठी हे नाते खास आहे. कारण कसं असतं ना, जेव्हा आपल्याकडे पैसा नसतो ना, तेव्हा आपल्याला कोणी सपोर्ट करत नसते आणि त्याच वेळी मला म्हणजे माझ्या फॅमिलीला, माझ्या आईबाबाला या लोकांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे. तर कसं असतं ना, ज्या लोकांनी आपल्यावर उपकार केले ना मित्रांनी मैत्रिणी, कधी ते उपकार विसरायचे नसते. कारण वेळ तर निघून जातो ना, पण जेव्हा आपल्याला ज्या लोकांनी सपोर्ट केला ना, तो आपला वेळ जो आहे ते आपल्या लक्षात असते, म्हणजे टाईम आपल्या लक्षात असते. तसेच हे माझे नाते आहे. तर माझ्या बाबाचे सर्वच नातेवाईक, सगळेच जे माझ्या बाबाचे नातेवाईक आहे ना, सगळेच चांगले आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मला माझ्या बाबाचेच नातेवाईक माझ्या आईच्या नातेवाईकापेक्षा जास्त आवडत असते. कारण हे जे नाते जे निभवतात शेवटपर्यंत, म्हणजे सख्याप्रमाणे हे लोकं नाते निभवतात. आणि कसं असते ना, ह्या लोकांनी आणि माझं जे लहानपण आहे ना, त्या माझ्या काकूकडेच गेलं आणि अतिशय प्रेमळ स्वभावाची माझी काकू, अगदी चिडचिड नाही, कधी चिडचिड नाही करायची. मी यांच्याकडे 2-2 महिने, 3-3 महिने आम्ही सुट्ट्यांमध्ये राहत होतो. आणि जशी ही माझी आजी आहे ना, सख्या तिच्या सख्या नातींना जशी पाहत होती ना, तशीच मला पाहत होती. कधी आमच्यावर चिडचिड नव्हती करत. कपडे घेऊन देणं, आम्हाला सगळं सगळं पैशाची सगळे अशा पद्धतीने लोकं आम्हाला मदत करायची. म्हणून मी त्या नातं आतासुद्धा निभवत आहे. शेवटपर्यंत मी हे नातं निभवणारच. आणि माझे आईबाबासुद्धा ते माझं नातं आता निभवत असते. आणि माझ्या सख्या जे काकाच्या मुली असतात ना, माझ्या काकांनी जर नसतं केलं तेवढं हे आमच्यासाठी करत असतात. आणि माझे काका, सख्खे काका जे आहे माझे, ते देखील चांगलेच आहे. आणि या मुलींची जी आत्या आहे ना सख्खी, ती मला त्या यांच्या मुलींची, या मुलींची आत्या आहे ना, ती माझी आत्या आहे. मी त्यांना पण माझ्या सख्या आत्याप्रमाणे मानत असते आणि ती पण जशा सख्या भाच्यांना करत असते, ती माझ्यासाठी करत असते. नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझी आत्या मी नक्की दाखवणार आहे. आणि जेव्हाही मी आजीला बघत असते तेव्हा मला माझी आजी आठवत असते. माझ्या आजीला देखील मी खूप मिस करत असते. बिचाऱ्यांना शेवट मला भांडेसुद्धा घासू लागले. अशा असतात बहिणी. तर I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय.